रथ म्हणजे रममाण झालेला या उक्तीप्रमाणे तेजात रममाण झालेला देश म्हणजे भारत देश. आणि या तेजात रममाण झालेला भारताचा स्वातंत्र्य लढा म्हणजे शेकडो क्रांतिकारकांची, लक्षावधी देशभक्तांची ही शौर्यगाथा. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा नव्वद वर्षाचा कालखंड कुठलाही भारतीय मनुष्य विसरणे अशक्य आहे. भारताच्या धगधगत्या क्रांती ज्वलनात ज्या लोकांनी आपले योगदान दिले त्या सर्वांना माझा सादर प्रणाम. विचार मंचावर उपस्थित मान्यवर, गुरुजन वर्ग आणि प्रांगणात असलेल्या लहान थोरांना माझा नमस्कार. मी प्राची भुवड, बालविकास विद्या मंदिर या शाळेची विद्यार्थिनी. आज स्वतंत्र भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, गर्वाचा आणि उत्साहाचा दिवस. होय, आज स्वातंत्र्य दिवस. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. कोणी म्हणेल आज देशभक्तीची गाणे गाण्याचा दिवस, कोणी म्हणेल आज इतिहासात डोकावून पाहण्याचा दिवस, तर काही जण म्हणतील आज सुट्टीचा, तेही राष्ट्रीय सुट्टीचा दिवस. पण मी म्हणेन पण मी म्हणेन आज जाणीवेचा दिवस, आज जाणीवेचा दिवस. ज्या महापुरुषांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्याग केले त्या त्यागाची जाणीव, आपल्या देशबांधवांनी स्वातंत्र्यापूर्वी जे हाल सोसले त्याची जाणीव, ज्या यातना सोसून देशभक्तांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या यातनांची जाणीव. होय, भारताच्या स्वातंत्र्याची जाणीव. पण आज भारताचे स्वातंत्र्य हे म्हणणे पण आज भारताचे स्वातंत्र्य हे म्हणणे जेवढे आपल्याला सोपे वाटते तेवढे ते मिळवणे नक्कीच सोपे नव्हते. किती आक्रोश तो झाला वाहल्या नद्या रक्तांच्या, किती आक्रोश तो झाला वाहल्या नद्या रक्तांचा, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला. सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी मातृभूमीच्या कित्येक शूरपुत्रांनी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आपल्याला मिळालेले हे स्वातंत्र्य राखण्यासाठी आपण त्याची किंमत जाणलीच पाहिजे. या बहुमोल स्वातंत्र्याचे.
मोर चिलकार टिकावे यासाठी हा सुवर्ण दिवस. तसेच आपल्या स्वतःच्या प्राणांची बाजी लावून आपल्या मातृभूमीचे रक्षण करणाऱ्या सर्व सैनिकांच्या सन्मानाचाही हा दिवस. तसेच एक नाही तर प्रत्येक भारतीयाचा हा दिवस. पण हो, स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व आपल्याला फक्त एवढेच मर्यादित ठेवायचे नाही. आपल्याला एक विकसित भारत घडवायचा आहे. आज शिक्षण, तंत्रज्ञान, कला, क्रीडा या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण प्रगतीपथावर आहोतच, पण आपल्याला विचारांनी, देशप्रेमाने एक विकसित भारत घडवायचा आहे. आपल्याला एक असा भारत हवा आहे जिथे उच्च नीच सर्व भेदभाव सीमेपार असतील, जिथे प्रत्येकामध्ये एक नातं असेल भारतीयत्वाचं, जिथे प्रत्येकाला सुख, शांती, समाधान लाभेल, शत्रूचाही थरकाप होईल एवढी विचारांना धार असेल आणि प्रत्येक व्यक्तीच्या अन्यायावर होणारा वार असेल, जिथे जगातल्या प्रत्येक माणसाला भारतीयाविषयी आदर असेल, जिथे देशप्रेमाची श्रीमंती असेल. चला तर मग असा एक भारत घडवूया. आपण सगळे प्रयत्न करून भारताला प्रगतीच्या सर्वोच्च शिखरावर नेऊयात. कारण दुनिया भर में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता. हीरों में सिमटकर, सोने से लिपटकर मरते हैं कई, मगर तिरंगे से मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता, कफन नहीं होता. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.